जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या अतिदुर्गम भागात लाडक्या बहिणींची कुचुंबना, ई केवायसीसाठी लाडक्या बहिणी चढल्या डोंगरमाथ्यावर. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य असलेल्या ई केवायसी प्रक्रियेसाठी नर्मदा काठावरील नंदुरबार जिल्ह्यात दुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील खर्डी खुर्द गावातील महिलांना डोंगरावर चढाई करावी लागत आहे. गावात मोबाईल टॉवर असूनसुद्धा इंटरनेटची सुविधा अत्यंत कमकुवत असल्याने लाडक्या बहिणी ना हे ई केवायसीचे काम पूर्ण करण्यासाठी डोंगरावर तासनतास बसावे लागत आहे. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक केल्यामुळे खर्डी खुर्द येथील महिलांची मोठी अडचण झाली आहे. या प्रक्रियेसाठी मोबाईल नेटवर्क व जलद इंटरनेट आवश्यक असते, परंतु गावात चांगली सुविधा नसल्याने महिलांना गाव सोडून नर्मदा काठावरील उंच टेकडीवर जावे लागत आहे. टेकडीवरही नेटवर्क व्यवस्थित मिळत नसल्याने अनेक महिला झाडाच्या फांद्यांवर काठीला मोबाईल बांधून ठेवतात, जेणेकरून सिग्नल मिळून ई केवायसी पूर्ण होईल. एका बाजूला मोबाईल झाडावर व दुसऱ्या बाजूला नेटवर्क मिळण्याची वाट पाहत महिला बसून असतात. टेकडीवरही कधी नेटवर्क गायब होते तर कधी सरकारी संकेतस्थळ चालत नाही, अशा तक्रारी महिलांनी केल्या आहेत. जर कधी संकेतस्थळ सुरू झाले तर ओ टी पी येत नाही. या समस्येमुळे अनेक महिलांना निराश होऊन परततात. एकंदरीत योजनांचा लाभ घेण्याची प्रक्रिया सुलभ करण्याऐवजी नेटवर्कच्या अडचणीमुळे ती एक मोठी परीक्षाच ठरली आहे. खर्डी खुर्द गावात नेटवर्कची मोठी समस्या आहे. लाडकी बहीण च्या ई केवायसीसाठी आदिवासी महिला मोबाईल नेटवर्कचा शोध घ्यावा लागत आहे. प्रशासनाने यावर तातडीने मार्ग काढावा अशी मागणी लाडक्या बहिणींकडून शासनाकडे करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
दोन महिन्याचे हप्ते बाकी आहे, तर आम्ही अ, दिवाळीच्या पुढे मिळून जायला पाहिजे म्हणून आम्ही ई केवायसी करायला लावत आहे. तर ई केवायसी करत आहे, पण ई केवायसी होत नाही आहे, ओ टी पी नंबर येत नाही आहे. तर अ, दिवाळीच्या पुढे आमचे दोन महिन्याचे हप्ते बाकी आहेत, तर अ, लवकरात लवकर मिळून जायला पाहिजे होते. अ, दिवाळीच्या पुढे जर अ, आमचे दोन महिन्याचे हप्त्याचे पैसे मिळून जा गेले असते तर आमची दिवाळी चांगल्या पद्धतीने गेली असती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना के वाय सी करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं अ, खर्डी खुर्द या गावात या महिलांची के वाय सी करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्या कारणाने आम्ही या नर्मदेच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची के वाय सी करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने के वाय सी पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी अ, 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 आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण अ, महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी ही पंधरा वीस मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती अ, आधारच घेत नाही आहे. नेटवर्क इश नेटवर्क कमी असल्या कारणाने ते आधार आधारच घेत नाही आहे.
तर आता इकडचे जे महिला आहे लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी हे पूर्ण करायचे आहे, तर या गावात नेटवर्क नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तरी अ, शासनांना विनंती आहे की या अ, खर्डी खुर्द या गावात नेटवर्कची अ, अ, सुविधा करून द्यावी आणि इकडचे जे अ, महिला आहे त्यांची केवायसी पूर्ण होईल.